हॅलो, गुड मॉर्निंग तर नाही, 12 वाजलेत. गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून चालत. गौरा, पहिला अंग पुशी लवकर. काय येणार गेला? हा, गौरांची जस्ट आंघोळ केले. मला वाटलं मला नाही करायला लागणार आंघोळ, पण मलाच करायला लागते. काय करणार? गौरांश आता माझा मार खाणार आहे. गौरांश तर बिलकुल ऐकत नाही. उद्यापासून झाले शाळा चालू. बघूया काय करते. बाळ झोपले अजून आणि रात्रीचं 2 तास जागरण असतंय. बाकी असं झोपतोय तो मस्त की दिवसभर तर काय टेन्शन नसतंय त्याचं. गौरांश, कपडे घाले, कपडे घाले, कपडे घाले, लवकर लवकर.
मार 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 तुला मार मार मार.
हा, मारलेलं दिसतंय त्याला, बाकी ते तो जो काय करते ना ते दिसत नाही त्याला. डोक्याला कपडा बांधते मी आणि कापूस सुद्धा लावते. आणि आता डोक्याला कपडा बांधलेला ना धुवायला टाकलाय मी, दुसरा बघून ठेवते. आणि आज संडे सुद्धा आहे, तर जरा हे कपडे लावलेत. हे घे, हे घे, पकड, धर, हे घे, हे घे. ऐकतच नाही, बिलकुल ऐकत नाही. काय बोललं तुला ऐकायला आलं ना? धर, घाल, पकड अशी. हा, याच्याने जास्त त्रास व्हायला लागलाय मला गौरांशने. बाळ आपला मस्त झोपलाय. आता मशीनला चादरी लावल्यात, त्या आई नंतर टाकते सुकायला. चादरी, ब्लँकेट वगैरे खूप खूप चादरी तर खूप आहेत, कारण हॉस्पिटलमध्ये वगैरे नेलेल्या, परत हे झोपायचे तिकडंच त्या, अशा खूप चादरी बेडवरच्या चादरी खूप झाल्यात. तर माझे ब्लँकेट 2 झाले, एक चादर टाकले, अजून 2 चादरी टाकेल, अशा पूर्ण करते चादरी आणि मग संध्याकाळी कपडे टाकायचे. चला आजचा व्लॉग सुरुवात करूया आपण मस्तपैकी, कारण उद्यापासून जाणार गौरांश शाळेत, स्कूलला. नाश्ता वगैरे झालाय त्याचा सुद्धा, माझा सुद्धा झालाय, म्हणून आंघोळ करून घेतली त्याची पण. तर तुम्ही कंटिन्यू आवडलास तर लाईक सुद्धा करा. जेवण घेते मी आता. आणि आज जेवणात आईंनी बनवलं, म्हणजे मी सांगितलं की सुके बोंबील असतात ना, त्यांचा रस्सा फिक्का फिक्का रस्सा असा, कारण फिक्का फिक्काच खायचंय, बाळाला तिखट जमणार नाही म्हणून. तर आता फिका फिका रस्सा बाळासाठी हे करायलाच लागते, बाळाला पण आणि मला सुद्धा, माझं सुद्धा तेच आहे. त्याच्यामुळं गौरांशला दिलंय त्या साईडला जेवण.
या खोकल्याने तर डिलिव्हरीच्या अगोदरपासून वाट लावले माझी पुरी, काय सांगू. तर मी जेवून घेते. गौरांशला सुद्धा दिले, जवळा बनवलेला आईंनी, जवळा आणि थोडासा बोंबीलचा रस्सा आणि भात दिलाय. तो कधी संपवते काय माहिती. याची आंघोळ करायला त्या येणार आहेत, त्या थोडंसं लेट येणार आहेत. 1 वाजलाय, आता किती वाजेपर्यंत येतात बघूया. तोपर्यंत मस्त झोपलाय. झोप झोप काय?
काय करतो?
हा,
वा डोले गल्ले डोले गल्ले का
त्याने शिशी केली, आता थांब साफ करू दे.
मम्मा मी त्याला कसं एक मिनिट त्याला थांबवलं. हा खरं हा आ ई. बाबू डोले उघड, डोले उघड, बाबू डोले उघड.
इथं बस ना, असा समोर बसायचं,
मम्मा तिथे लाल लाल तिथं काहीतरी डोळ्याला लावायचे.
समोर बस, इथं बसायचं समोर.
बघ तुझं
दादा उद्या शाळेत जाणार. दादा ना, दादा, दादाची बॅग भरायची नको, त्या तोंडाला लावू नको, त्यांना धुवायला लागतील पहिला मशीन मध्ये. पहिला मशीन लावायची आहे कपड्यांची, तरी सकाळी लावले.
हे बघ कान हाय.
बघ झोपला बबडा, ए बबडा.
काय बाबू बघ वटीशे वटीशे वटी वटी वटीशे वटी वटी वटीशे वतन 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 तरा वतन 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 तरा रा री रे रा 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 वतन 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 तरा रा वतन तरा रा रा
त्याचं काय टेन्शन नसतंय झोपायचं, मस्त झोपतंय. आता नंतर बघूया काय करतोय. आता आता तो झोपतोय. किती वाजले? 6 वाजले. बबडा, ए बबडा, आले उठला, आले उठला, पलत छुटला, उठला.
उठला आता उठला बाबू.
दादा शाळेत जाणार, दादाची बॅग बोलायची, पप्पा आले की पप्पा, बबडाचे पप्पा.
आता बघ बघ काय आहे हत्यार.
ए याचं तर आवाज. पप्पा काय बोलतात माहित आहे बाळाला? गौरांश, पप्पा काय बोलतात माहित आहे का बाळाला? हा मेरी जान, हा मेरी जान. कसे बबडा. तर केस विचारले जरा, तोंड वगैरे धुते, फ्रेश होते. मशीनला कपडे लावते पहिला. आई तिकडे भांडी घासतात, मग जेवणाचं बघणार त्या. आणि याचं पण जरा हातपाय धुवून घेते. याचं सुद्धा उद्याची तयारी. कपडे वगैरे पाण्यातून काढले त्याचे आईंनी, सुकतील आता उद्या घालायला. उद्यापासून शाळा, थोडासा आराम जीवाला.
बबलू
बबडू बबडू ए बबडू बबडू झोपते.
बाबू अबू उठ उठ अबू उठ अबू दादा उठ ना.
गौरांश कसा बोलतो रडत असल्यावर?
हा हा
बाल रडत असल्यावर कसा बोलतो?
डोळे उघड बाबू.
आणि रडू नको बाबू, रडू नको
अजून माझा बाबू नन्ना
बाबू, रडू नको, दादा शाळेत जाणार, मग मज्जा येणार आपल्याला.
अजून बघ, अजून ये पण येणार मग. अशी कर अशी
ते खुळखुळ्यांचा आवाज बरोबर ओळखतोय.
अशी कर ना.
अय्या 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 कच्छा करते. चला शिशी केले त्याने साफ करून घेते. बाबूचं नाव दुसरं ठेवायचं. दादाने मांडीवर घेतलाय.
काय करायचं बाबू?
ना बघतोय तो.
असं ना
तू तू बघ, तू बोल दादाला, बोल शाना दादा बनायचं, ऐकायचं सगळ्यांचं.
बाबू एक बघ असं कर ना, आ आ कर ना
बोल
बाबू, असं कर ना.
बोल सोनू दादा, आता सगळ्यांचं ऐकायचं, शाना बाबू बनायचं.
मग आता त्याला पान ना कर. बोल बाबू.
बाबूला झोप आली, बबडाला झोप आली. दादाला विचार, शाना पोरगा बनणार आहे का तू? बनणार आहे का शाना पोरगा? तर मी मांडीवर बसतो है ना? बनणार आहे का? बनणार आहे शाना पोरगा? बनणार आहे बालू सांग.
शाळा सुरू झाला, शाळा उद्या सुरू झाला.
हा शाळा सुरू झाली ना आता, दादा शाना पोरगा बनणार आहे.
जो बाबू
बाबाला झोप आली, बाबाला
बाबू डोली बंद.
झोपला बाबू, दादाच्या मांडीवर झोपला. दादाच्या मांडीवर सुसू करणार आहे का? करू दे, नको.
लढला ना लग्न तुझ्याकडे देणार.
हा दादा झोपवते, दादा झोपवते बाबूला.
बाबू झोप, झोप. बाबू,
बाबू झोप, दादा झोपवते बबडाला, दादा झोपवते. बडबड बडबड करायची, बडबड बडबड करायची, बबडाला बडबड बडबड करायची.
बाबू झोपत याचा नाही.
ऐकतोय सगळं तो.
बाबू झोप.
बाबू झोप.
अच्छी करना, अच्छी.
मस्त आजची कर.
अच्छी.
कशाला?
अच्छी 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 अच्छी.
का?
अच्छी अच्छी.
का अच्छी अच्छी कर रे?
अच्छी अच्छी अच्छी.
झोपला तो आजची. नीट बस, पडशील.
माझं बाब. अच्छी अच्छी हच हच अच्छी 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 अच्छी.
मस्त आता अंग पुसलंय बाळाचं, कपडे घातले त्याला, आता झोपवणार.
अच्छी अच्छी. बाबा अच्छी करना. अच्छी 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 अच्छी
वाजलेत 9:30, 9:45 आणि आज नाही आंघोळी करत, पाऊस पडलाय. आता मला असं ए मान हल्लं ते बघ गौरांचं, हलू नको.
अच्छी.
ए, नीट त्याने मान खाली गेले म्हणाली त्याच्या पांडीपासून.
नाही बरोबर घे आहे.
वरती गे वेडे. अरे, कसं करू? सोड सोड.
अरे बरोबर आले लगेच.
नाही, हा आता बरोबर आहे बघ.
येत काय लाडाचे लाडाचा. हा मेरी जान, हा मेरी जान.
अच्छी कर अच्छी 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 अच्छी.
आणि यो सांगते आजची कर आजची. ए बस झालं.
बाय बाय, झोपला बाबू. डोले उघड.
बाय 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 दादा, बाय बाय. आता मी झोपतो.
बाबू डोले उघड. बाबू डोले उघडला.
बाबू झोपला आता, आता मी पण झोपते.
बाबू डोले उघड.
पप्पा झोपणार आहेत का नाही?
बाबू आ.
हा हा
परत झोपला.
चल त्याला ठेवू दे आता, झालं ना मांडीवर घेऊन.
आता परत डोले.
आता पप्पा आंघोळी करायची, याला झोपवायला पाठवा.
नाही झालं, नाही झालं, नाही झालं.
चला जा, चला चला मंडळी, वाजलेत 11 आणि तिकडे लावायचे विसरले बघा.
असं बघ नाही झालं.
आंघोळ करून आले, आंघोळ नव्हते करणार पण फ्रेश वाटते जरा गरम पाण्याने. बबडू झोपलाय तिकडं, एक बबडू तिकडं आहे. त्यांना पायाला तेल सांगायचं आहे लावायला. आई बालोते धुतात, बालोत्यांचं मेन आहे सारखं. आणि मला बिलकुल थंड पाण्यात आणि जायचंच नाही आहे, आणि गेलो की विचित्र हालत होते आणि भूक लागले मला, त्याच्यामुळं आता मी पाण्यात बिस्किट खाते पार्लेजी.
तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि कुठले व्लॉग कधी काय येतील मला काय समजत नाहीत, तरी मी तारखेप्रमाणे टाकते, तुम्ही बघून घ्या सगळे. एक दोन एक दोन दिवसाचे जुने व्लॉग आणि दोन दोन दिवसाचे आहेत. हा फक्त आजचा पूर्ण एक दिवसाचा व्लॉग आहे. तर असं आईसुद्धा खेळायला येतात थोडं थोडं आणि जास्त जागा नसते ना, झोपलेलंच असते. म्हणजे जेवढा झोपेल तेवढा तो बाळासा घेईल असं बोलतात. हे चांगलं असतं, जेवढं झोपेल तेवढं. आणि आईलासुद्धा आराम असते, म्हणजे बाळंतीण बाईला. तर आई जास्त जागा नसतं, त्याच्यामुळं गौरांश पण चिडतो की मला खेळायला नाही भेटत. आणि आईसुद्धा जास्त खेळायला येत नाही. मगाशी आलेल्या खेळायला. आणि माझ्या आईचे फोन असतात चालू, दोन दोन, एक तरी फोन असतोच चालू, म्हणजे काय करतोय काय नाही, कसं आहे कसं नाही ते सर्व. तर विचारपूस यांची चालू असते. आता गौरांश उद्या स्कूल आहे, बॅग नाही भरली काय नाही. आता हे गेलेत राऊंड मारायला, तर मी तोपर्यंत बॅग वगैरे काढते, खाते आणि एक वही वगैरे भरते, म्हणजे उद्याला टेन्शन नको. तर चला भेटू आपण. आणि काय आहे ना की गौरांश कोणाला ऐकत नाही घरात, त्याच्यामुळं दोघांना पण मलाच बघायला लागतंय. तर असं म्हणजे हे झालं आहे. तरी पण आई बघतात, सांगतात की ते झोपलेले आहे, जाऊ नको, झोपलेले आहे, जाऊ नको. पण मलाच नाही राहत, कारण तिकडं जाऊन मस्ती करणार, मग त्यांनासुद्धा त्रास, मग ते मला नाही आवडत. आता शाळा चालू झाल्यामुळे सगळं बरं होईल, कारण शाळेमध्ये गुंतलेला राहील तो. आणि याचं तर काय नसते, हे फक्त काय आपलं संडास लघवी करते ते आपलं बघायचं असते. जास्त रडत नाही काय नाही, दोघांचं बघायला लागते बस. तर हे काय चालूच असते. चलो बाय बाय.